भलतीच बाई तुमची घाई, जरा वेळ नाही थांबायला हो. येऊ कशी कसे मी भजनाला हो, येऊ कशी कसे मी भजनाला, येऊ कशी कसे मी भजनाला हो, येऊ कशी कसे मी भजनाला. भजन आहे तुमचं पाणी पावसायचं, भजन आहे तुमचं पाणी पावसायचं. येण्या जाण्याचा होतो त्रास, येण्या जाण्याचा होतो त्रास. सुरुवात झाली आता सणवाराला, आणि येऊ कशी कशी मी भजनाला. भलतीच बाई तुमची घाई, जरा वेळ नाही थांबायला हो. येऊ कशी कसे मी भजनाला हो, येऊ कशी कसे मी भजनाला, येऊ कशी कसे मी भजनाला हो, येऊ कशी कसे मी भजनाला. परगावी गेले पती, त्यांची मला वाटते भीती. नाही विचारले मुला प्रीतीला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. भलतीच बाई तुमची घाई, जरा वेळ नाही थांबायला हो. येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. सुनबाई काय म्हणते ऐका, सुनबाई काय म्हणते ऐका, सासूबाई भजनाला जाऊच नका, घरीच राहा आणि मूलबाळ सांभाळा. येऊ कशी कसे मी भजनाला. भलतीच बाई तुमची घाई, जरा वेळ नाही थांबायला हो. येऊ कशी कसे मी भजनाला हो, येऊ कशी कसे मी भजनाला, येऊ कशी कसे मी भजनाला हो, येऊ कशी कसे मी भजनाला. अजून मी म्हातारी झालीच नाही, अजून मी म्हातारी झालीच नाही, नको लावू देवाचे टाळ कुटायला हो. येऊ कशी कशी मी भजनाला. भलतीच बाई तुमची घाई, जरा वेळ नाही थांबायला हो. येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. उद्या ठरली आहे पार्टी, उद्या ठरली आहे पार्टी, तयारी चालली जेवणासाठी. बुंदी आणि बर्फीची पार्टी, बटाटे टाकले उकडायला. येऊ कशी कसे मी भजनाला हो, येऊ कशी कसे मी भजनाला. भलतीच बाई तुमची घाई.